अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. Samarth Ultra Modern Semi English School Primary, स्वर्गीय अस्मिताताई प्रतापराव दिघावकर सेकंडरी स्कूल, करंजगव्हाण. शाळेचे चेअरमन श्री राजेंद्र सीताराम जाधव, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कावेरी कुमावत, सौ पूजा जाधव. या शाळेमध्ये गणेशोत्सवानिमित्त वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी सकाळी ज्युनियर KG तसेच दुसरीच्या विद्यार्थ्यांनी फॅन्सी ड्रेस स्पर्धेचे आयोजन केले होते, तर दुपारी निबंध स्पर्धा, शाडूमाती गणपती कार्यशाळेचे आयोजन केले होते. या स्पर्धांना प्रमुख अतिथी म्हणून न्यू इंग्लिश स्कूलचे माजी मुख्याध्यापक श्री R. K. Shewale sir, Malegaon हे उपस्थित होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्युनियर KG तसेच दुसरीच्या विद्यार्थ्यांनी सकाळी रनिंग व लिंबू चमचा ही स्पर्धा पार पाडली. या स्पर्धेला प्रमुख अतिथी म्हणून करंजगव्हाण गावातील आदर्श महिला डॉक्टर सौ पल्लवी हिरे मॅडम उपस्थित होत्या. तिसरी ते नववीतील विद्यार्थी यांनी वक्तृत्व गायन स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेचे प्रमुख अतिथी म्हणून काकानी शाळेचे उपशिक्षक श्री रवींद्र अहिरे सर, मालेगाव हे उपस्थित होते. तिसऱ्या दिवशी तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेला प्रमुख अतिथी म्हणून न्यू इंग्लिश स्कूल उपशिक्षक श्री निकम सर उपस्थित होते. तसेच ज्युनियर KG व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या रांगोळी स्पर्धेला प्रमुख अतिथी म्हणून आदर्श महिला सौ सविता मालपुरे या उपस्थित होत्या.
चौथ्या दिवशी नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला प्रमुख अतिथी म्हणून कुणाल भावसार व महेश पाटील सर, मालेगाव उपस्थित होते.
बोलना कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारा येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरेच्या बाजारा येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा.
मध्ये दोन प्रकारे इलेक्शन होत आहे, एक डायरेक्ट इलेक्शन आणि एक indirect election. Direct election म्हणजे लोक मंत्रींना वोट देऊन लोकसभा, राज्यसभा यांच्यामध्ये पाठवतात. त्यांच्यात पाठवल्यावर फर्स्ट पास्ट the position of सिस्टमचा उपयोग करून त्यांना ज्या पक्षाजवळ जास्त वोट असते त्याला नियंत्रण, त्याला विजेता ठरवलं जातं. पण या इनडायरेक्ट इलेक्शनमध्ये असं नसतं. इनडायरेक्ट इलेक्शनमध्ये रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ the सिस्टीमचा यूज केला जातो. याच्यामध्ये जर 50% पेक्षा जास्त वोट्स लागता येण्याकरिता.
आंतरराष्ट्रीय प्रसिद्ध व्यक्ती आहे. भारतीय जनतेचे प्रमुख प्रमुख नरेंद्र मोदी. चहा विकणारा तर जर नरेंद्र मोदी होऊ शकतो तर आपण का बरं नाही होऊ शकत? आपण का बरं नाही? नरेंद्र
गणेशोत्सवानिमित्त घेतल्या गेलेल्या स्पर्धेमागचा उद्देश एकच होता की मुलांना एक हक्काचे व्यासपीठ मिळावे व व्यासपीठावर सामोरे जाताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जी भीती असते ती भीती दूर व्हावी, तसेच या स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, याच उद्देशाने या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांसाठी सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली. युक्ता शिंदे, हर्षदा याडीज, योगिता जाधव, दीपक जाधव, भरत महाले, रेवती जाधव, पूजा पाटील, सिमरन लिद्दड, प्रियंका जाधव, प्रियंका शिंदे, प्रियंका पवार, अश्विनी देवरे, मनीषा देवरे, चित्रांगी सूर्यवंशी, सुजाता दळवी, तनुजा अहिरे, मोनिका अहिरे, शुभांगी पगारे.
होणार नाही, पूर्ण होणार नाही. सर्वप्रथम या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कुमावत मॅडम यांचा मी आभारी आहे की त्यांनी या स्पर्धेसाठी मला परीक्षक म्हणून या ठिकाणी बोलवलं आणि परीक्षण करण्याची संधी दिली.
तुमच्या शाळेचे विविध उपक्रम मी नेहमी बघत असतो.
त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सहभाग नोंदविला व पालकवर्गांचेही सहकार्य लाभले. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, करंजगव्हाण.
तेरे बिन जियो नहीं लगदा, मैं ते मर गई.
इथे बी चंद्रा दिलेला आहे, इथे चंद्रा बी दिलाय, दिलबरो बी दिलंय. रोली बच्चा होतो दिलबरो.